आता काय झालंय की दिवसा गरमी असते आणि संध्याकाळी थंडी असते, त्यामुळे काय होते की स्ट्रेस हा झाडांवरती येतो. म्हणजे प्लांट जे स्ट्रेसमध्ये जातात. आपण त्याला म्हणतो की वरचे जे पानं असतात दुपारच्या टायमाला असं एक पाणी जे हे पाणी जे आहेत खाली झुकलेले असतात आणि जमीन जे आहे स्ट्रेसमुळे, म्हणजे तुम्ही जर पाणी कमी दिलं तर जम हे प्लांट जे स्ट्रेसमध्ये जाणार. याचे कारण काय आहे की रात्रीची थंडी आणि दिवसाची गरमी, त्यामुळे वातावरण समतोल नाही राहत. कारण वातावरण मध्ये जर बदल होतो त्यावेळेस प्लांटमध्ये आपण करपा जास्त हा बघायला भेटतो. तुम्ही ज्या शेतामध्ये जर ओलावा जास्त असेल त्या ठिकाणी तुम्हाला करपा कमी दिसेल. जितक्या जास्त प्रमाणामध्ये आपण पाणी चालू शकतो तितकं पाणी द्या. आता ही जमीन बघा, ही जमीन जर अशी फाटत असेल किंवा ह्या जमिनी जर अशा फाटत असतील तर ह्यामुळे काय होतात की त्या झाडाचे जे मुळे असतात ह्या मुळे तुटतात आणि जे झाडाचं जे पान आहेत ते एकदम खाली म्हणजे असे झुकलेले जातात. याच्यामध्ये बघा जितके न्यूट्रिएंट्स कमी, पाण्याचं जो प्रमाण आहे ते कमी जर झाला तर हे सगळे पानं तुम्ही खोडांचे पानं खाली पडलेले दिसतात किंवा खाली वाकलेले दिसतात. यामुळे आपल्याला काय करायचं, जितकं जास्त होईल पाणी द्यायचा प्रयत्न करा. दिवसातनं पाच ते सहा घंटे द्यायचा प्रयत्न करा आणि जमिनीमध्ये ओलावा हा जास्तीत जास्त असायला पाहिजे. आपल्या मनामध्ये एक थोडंसं भ्रमण असतो की जास्त पाणी जर झालं की सिगाटोका हा जो करपा म्हणतो आपण तो वाढतो, असं काही नाही. तुम्ही जर जास्त पाणी दिलं तर उलट करपा हा कमी असतो. त्यामुळे पाणी द्यायलाच पाहिजे आणि ओलावा जितकं जास्त राहायला पाहिजे तितकं ओलावा जास्त ठेवा बगीच्यामध्ये. त्याच्यामुळे काय आहे की प्लॉट हिरवा राहील, कारण एक ते दोन महिन्यामध्ये याची व्हेन होणार, तर त्यामुळे पाण्याची कमतरता ही कमी नाही पडू द्यायला पाहिजे. पाण्याची जर कमतरता कमी पडली, पाणी जे हे जे खालचे पाणी हे खाली वाकतात आणि प्लांट जे हे स्ट्रेसमध्ये जातात आणि त्याच्यावरती जो करपा जर थोडंसं पण सकाळच्या टायमाला धुके पडले किंवा दवबिंदू जर पानावरती राहिले तर हे करपा लवकर येणार. त्यामुळे आपल्याला प्रिकॉशन मध्ये जास्तीत जास्त पाणी द्यायला पाहिजे आणि अशा टायमाला कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन आणि झिंक हा शेड्यूल तुम्ही देऊन टाकायला पाहिजे. कारण याने काय होते की पानामध्ये स्ट्रेस स्ट्रेस असल्यामुळे पानाची जी क्षमता असते ती कमी होते, कारण न्यूट्रिएंट्स अपटेक न होण्यामुळे हे पानाची साईज किंवा हे आता हे बघा हे पान असं एकदम वरती नाहीये, हे खाली झुकलेलं आहे, हे न्यूट्रंट अपटेक होत नाहीये म्हणून याच्यामुळे हा प्रमाण आपल्याला जास्त दिसतो किंवा असे पानं खाली वाकलेले दिसतात, हे न्यूट्रिएंट्सच्या अनबॅलन्समुळे पण होतो. तर अशा टायमाला कॅल्शियम नायट्रेट तीन किलो, बोरॉन पाचशे ग्रॅम, चिले पीएमएक्स झिंक ते अडीचशे ग्रॅम आणि सीविड पाचशे एम एल हा एक डोस आपण द्यायला पाहिजे. दुसरा डोस ट्रायकोडर्मा सुडोमोनस हे बॅक्टेरिया देऊन टाकायला पाहिजे, कारण आपण जे हार्ड फर्टिलायझर दिलेले आहे ते हार्ड फर्टिलायझर काय काय असतं की पुढे चालून जे पडलेले असतात ते प्लांटला अवेलेबल देण्याचं अवेलेबल करण्याचं काम जे हे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस करत असतो. हे दोन डोस आपण दिलेत आणि तिसरा डोस लिक्विड लाईम सल्फर जे थंडीमध्ये काम करतात, कारण जमी रात्रीचं टेम्परेचर असल्यामुळे जे मुळं असतात ह्या ब्लॉकेज होतात, त्यामुळे आपल्याला जमिनीमध्ये गरमी किंवा एक तर दुपारची गरमी असते आणि रात्री भले आपण दुपारचं वातावरण पाहतो पण रात्री जर बघत असाल तर वीस ते बावीस डिग्री सेल्सिअसच्या तापमानाजवळ म्हणजे टेम्परेचर जे खाली येतात. तापमान खाली जर टेम्परेचर डाऊन झालं तर त्यामुळे झाडांवरती हा इफेक्ट होतो.